या ठिकाणीचा सह्याद्री ट्रेकर्स महाबळेश्वर या पुरस्काराचं वितरण करण्यासाठी मी आमंत्रित करतो पांडुरंग बाबू ट्रेकर्स महाबळेश्वर. आपल्याला विनंती, जावळी गौरव पुरस्कार 2025 आपल्याला या ठिकाणी गौरवपूर्वक प्रदान करण्यात येतोय. या पुरस्काराचा स्वीकार करण्यासाठी आपण मंचावरती यावं. साहित्य आदरणीय प्रताप गंगावणे सर यांना ही विनंती आहे. आपण पुढील पुरस्काराकडे वळणार आहोत. हा पुरस्कार आहे पर्यावरण क्षेत्रातील कार्यासाठी. या ठिकाणी त्यांची
मी संजय पाटील, सह्याद्री ॲडव्हेंचर ट्रेकर्स डिझास्टर मॅनेजमेंटचं काम करतो आणि आता आपल्याला जो मेढा जावली पुरस्कार जो मिळाला मित्र फाउंडेशन यांच्या वतीनं, यांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी हा आम्हाला पुरस्कार दिला. यापुढे आमच्या ही चांगल्या पद्धतीचे कामगिरी हे चालू राहील आणि पूर्ण महाराष्ट्रभर, आपल्या देशाभर आम्ही जे काम करत राहतो त्याला एक आम्हाला प्रोत्साहन मिळाले. त्याबद्दल मैत्री फाउंडेशनचे आम्ही मनपूर्वक धन्यवाद.
मित्रमेळा फाउंडेशन आपल्या पाठीवर अशी थाप मारते, त्याबद्दल काय सांगता?
त्यांचा पुरस्कार मिळाल्यामुळे असं वाटतं की अजून आपल्याला अजून काय या सामाजिक कार्यामध्ये आपलं त्यांच्या एक मोठं गौरवचिन्ह दिल्यामुळे एक सामाजिक कार्यासाठी आम्हाला एक मोठं प्रोत्साहन मिळालेलं आहे. त्या वतीनं आम्ही अजून त्यांचे मनपूर्वक धन्यवाद देतो आणि यापुढेही आमचं काम असंच सुखदुःखात चालू राहील हीच आम्ही अपेक्षा करतो.
नमस्कार, मी उषा उंबरकर आणि गेली 13 वर्षापासून मित्रमेळा फाउंडेशन सोबत मी कार्यरत आहे आणि मित्रमेळा फाउंडेशन हे सामाजिक कार्य करत राहते. जसं की वनवा असेल, झाडं लावा असेल, नदी स्वच्छतेचा प्रोग्राम असेल किंवा पथनाट्याद्वारे वेगवेगळे प्रोग्राम हे मित्रमेळा फाउंडेशन घेत असते. त्याचबरोबर क्रीडा, कला, सामाजिक, आर्थिक वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार, शैक्षणिक पुरस्कार वगैरे या पद्धतीचे पुरस्कारही वितरित करत असते.
आज 5 नोव्हेंबर मराठी रंगभूमी दिनानिमित्त आज जावली गौरव पुरस्कारांचं आज वितरण करण्यात आलं. यामध्ये विविध पुरस्कार या जावली गौरवमध्ये देण्यात आले. त्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरण, त्याचबरोबर पर्यावरणाबरोबरच नाट्य, नाट्य चळवळ, त्याचबरोबर उद्योजक, आध्यात्मिक अशाच पुरस्कारांसाठी हा पुरस्कार गेली 10 वर्ष मित्रमेळा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही देत आलेलो आहोत. हे संस्थेचं 10वं वर्ष आहे.
गेली 10 वर्ष आम्ही हा पुरस्कार सातत्यानं देत आलो आहोत. याही पुढं यामध्ये इथूनही पुढं असंच सातत्य या पुरस्काराचं राहील. मित्रमेळा फाउंडेशनतर्फे आलेल्या सर्वांचं आणि आपणा पत्रकार मित्रांचं सर्वांचं आभार.